नमस्कार. दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिन होऊन गेला. स्वामी कसे प्रकट झाले, त्यामागची कथा काय आहे हे सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्रात, कर्नाटकात, आंध्र प्रदेशात स्वामींना श्री नरसिंह सरस्वती या नावाने ओळखले जाते. गाणगापुरामध्ये स्वामींनी आपल्या पादुका स्थापन केल्या आणि तब्बल तीनशे वर्ष अदृश्य झाले. त्या तीनशे वर्षात त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ती कठोर तपश्चर्या करत असताना मुंग्यांनी त्यांच्यावरती वारूळ केले. एक दिवस काय झाले, उद्धव नावाचा लाकूड तोड्या त्या वनामध्ये आला. तो लाकूड तोडत असताना त्याची कुऱ्हाड चुकून वारुळावरती पडली आणि काय झालं, त्या वारुळातून रक्त वाहू लागलं. रक्त पाहून उद्धव लाकूड तोड्या खूप घाबरला. तो झाडाच्या मागे गेला आणि त्याच्या समोर एक भव्य दिव्य मूर्ती प्रकट झाली. ती मूर्ती बघून स्वा ती मूर्ती बघून उद्धव क्षमा याचना करू लागला. क्षमा याचना करताच ती मूर्ती त्याला बोलली, उद्धवा तू घाबरू नकोस, ह्यात तुझी काहीच चूक नाहीये, हे सगळं विधिलिखितच होतं, तू फक्त कारण मात्र आहेस. आम्ही आमच्या भक्तांचे संकट निवारण्यासाठी पुन्हा प्रकट झालेलो आहोत. आणि त्या दिवसापासून आज तागायत जे स्वामींचे भक्त आहेत असा एकही भक्त होऊन गेला नाही की त्या भक्ताचे संकट स्वामींनी निवारलेले नाही. श्री स्वामी समर्थ.